हाय फ्रेंड्स, आज आपण अस्सल kolhapuri pandhara rassa कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. आपण सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. यासाठी सर्वात प्रथम एक नारळ मी या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी टाकून मिक्सरमधून बारीक वाटण करून घ्यायचं आहे. हे वाटण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं गाळणीमध्ये टाकून गाळल्यानंतर राहिलेल्या चोथ्याला आपण अशा पद्धतीनं व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे. आता हा चोथा पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. पुन्हा त्यामध्ये पाणी टाकणार आहोत आणि हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा पिळून यातलं दूध काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं नारळाचं दूध तयार आहे. तर आता या ठिकाणी मी मटण हळद, मीठ आणि मीठ टाकून अशा पद्धतीनं व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. यामध्ये गरम पाणी टाकून आपण याचा स्टॉक वेगळा करून घेऊ. याच पद्धतीनं तुम्ही चिकनचा स्टॉक देखील बाजूला काढून घेऊ शकता आणि चिकनचा pandhara rassa सेम याच पद्धतीनं करू शकता. यातलं निम्मं पाणी मी काढून घेणार आहे, निम्मं पाणी मी तांबड्या रश्श्यासाठी ठेवणार आहे. आता आपण मेन जो कोरडा मसाला आहे तो करून घेणार आहोत. यासाठी मी या ठिकाणी पाच काजू, पाच बदाम, पाच मिरी आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि असंच हे कोरडं वाटून घ्यायचं आहे. हा मेन महत्त्वाचा मसाला आहे, यामुळे अतिशय सुंदर टेस्ट येते रश्श्याला. चला तर मग आता आपली सर्व तयारी झालेली आहे. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. यामध्ये दोन लवंगा, दोन वेलची, सात ते आठ मिरी, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. तेलामध्ये हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जो आपण मटनचा स्टॉक काढला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. याला व्यवस्थित उकळी आली की यामध्ये आपल्याला नारळाचं दूध टाकून घ्यायचं आहे. एकदमच सोपी रेसिपी आहे. यासाठी मात्र नारळाच्या दुधाची आवश्यकता असते. नारळाचं दूध काढण्याची प्रोसेस देखील खूप सोपी आहे. जरूर ही रेसिपी ट्राय करा. नारळाचं दूध टाकल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याला उकळी फुटू द्यायची नाही.
यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. या मिश्रणाला जर उकळी फुटली तर दूध फुटण्याची शक्यता असते, त्यामुळं व्यवस्थित हलवून हलवून आपल्याला फक्त हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदीच उकळी फुटली आणि दूध जर फाटलं तरी देखील घाबरायचं नाही, कारण विशेष असा काही फरक पडत नाही टेस्टमध्ये. तर यामध्ये आता मी कोरडा मसाला टाकून घेत आहे बदाम काजूचा, तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि पाहू शकता मस्त असा pandhara rassa तयार आहे पिण्यासाठी. खूपच टेस्टी झाला होता हा रस्सा, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपला खवय्यांचा परिवार स्वाद आविष्कार. धन्यवाद.